पादुकांचं आगमन झालेलं आहे.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ
दत्त महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ समाधी मठ मूळ स्थान येथून नित्य अभिषेकातील असलेले श्री
श्री स्वामी समर्थ मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे कशेळी गावामध्ये. कशेळी गावातील श्री स्वामी समर्थ मठ या ठिकाणी आपण पाहू शकता. हा बघा, तर इथे आहेत ना आज अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थांच्या पादुका येणार आहेत, तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो की हा श्री स्वामी समर्थ मठ कशेळीमध्ये नेमका कुठे आहे. तो रत्नागिरीपासून आहेत ना अवघ्या तीस किलोमीटरवरती आणि त्याचप्रमाणे राजापूरपासून साधारण एक चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती हा श्री स्वामी समर्थ मठ कशेळी या गावामध्ये आहे. श्री स्वामी समर्थ मठ आगवेकरवाडी कशेळी इथे तुम्ही पाहू शकता. आणि इथे आज स्वामींच्या पादुका येणार आहेत, तर त्यानिमित्ताने सर्व तयारी इथे सर्व सुरू आहे. अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढण्यात येते आहे. आपण हा पुढचा प्रोग्राम आहेत ना मित्रो, तो पूर्ण सोहळा पाहणार आहोतच, पण तत्पूर्वी मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मठ कशा प्रकारे आहे ते तुम्हाला दाखवतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हा अशा प्रकारचा सर्व परिसर आहे. खूप छान असं इकडचं वातावरण आहे. हळूहळू सर्व भक्तगण इथे आता जमतायत. तर मित्र हो, या ठिकाणी आता ही आपली सर्व मंडळी आहेत, तुम्ही पाहू शकता. तर या मंडळींनीच आज मला या ठिकाणी आमंत्रित केलं होतं श्री स्वामी समर्थ पादुका अक्कलकोटवरून येणार त्या निमित्ताने. तर तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल. इथे आपले पुजारी काका आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
एकनाथ मांडवकर काका. तर काका, आपल्याला या स्वामी श्री स्वामी समर्थ मठाबद्दल थोडक्यात माहिती द्या ना, म्हणजे कशा प्रकारे किती वर्ष झाली या मठाला बांधून, त्याचप्रमाणे कशा प्रकारे म्हणजे कोणाची संकल्पना आहे इथे हा मठ बांधण्याची वगैरे, तर त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
मठ मठाची स्थापना ही एक वर्षापूर्वी झाली.
ओके.
चार डिसेंबर दोन हजार तेवीसला मठाची स्थापना झाली. आता या मठाला एक वर्ष पूर्ण होत आलं आहे आणि त्यानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम करत असतो.
अच्छा. बरोबर.
आणि हे मठ स्थापन करण्याचं उद्दिष्ट एकच की ते आम्हाला स्वामींनी दृष्टांत दिलेला नाही आहे.
बरोबर.
मी जिथे कामाला होतो ऑफिसमध्ये, मी नॅशनल इन्शुरन्सला कामाला होतो, तिथे आमच्या जवळजवळ ऐं ऐंशी टक्के स्टाफ हा सगळा स्वामीभक्त होता, स्वामीमय होता.
हां. अच्छा.
आणि ते तारेसाहेब म्हणून होते, ते आमचे मॅनेजर होते. त्यांनीच मला या भक्तिमार्गामध्ये आणलं होतं पंचवीस वर्षापूर्वी, पंचवीस तीस वर्ष झाली या गोष्टीला.
अच्छा.
आणि मग एक दिवस रायकर, विकास रायकर नाट्याचे, ते माझ्या घरी आले होते. ते मला बोलले की मांडवकर, काही दिवसांनी स्वामी इथे येऊन बसणार आहेत, एवढं वाक्य मला लक्षात ठेवा.
ओके.
मला मी काय एवढा विश्वास ठेवला नाही की मी एक साधा माणूस आणि स्वामी इथे येऊन बसणार आणि एवढी सेवा करायला का मी एवढा मोठा नाही आहे की मला स्वामी दृष्टांत दिलेला नाही आहे.
बरोबर.
मी या गोष्टीवर काही विश्वास ठेवला नव्हता पहिला. पण असे काही दिवस गेले, महिने गेले, त्यानंतर मला ऑफिसमधून फोन आला साहेबांचा की मांडवकर बघ, सगळे आता आपण जुने सगळा स्टाफ होतो, सगळे रिटायर झालो आहेत, तुझ्या गावी काही येणं होत नाही आहे, त्यामुळे तू जागा बघ, आपण तुझ्या गावी स्वामीचा मठ बांधूया. तेव्हा मला रायकरांनी सांगितलेली गोष्ट मग त्यावेळी क्लिक झाली की जे रायकर मला दोन तीन महिन्यापूर्वी सांगून गेले होते ते आज खरं होतं आहे. साहेबांना म्हटलं, साहेब ठीक आहे, मठ बांधलात पण मठ सांभाळणार कोण? तर मला म्हटलं, तू काय करतो आहेस, तुला काय शिकवलं आहे आम्ही, तू सांभाळायचं आहे, ते का हे बोलतं आम्ही सांभाळू इथून, आणि त्यानिमित्ताने आमचं येणं जाणं होईल तुझ्या गावामध्ये.
बरोबर.
आणि असं करता करता हा मठ उभा झाला. पण गावातून ह्या लोकांनी पुष्कळ सपोर्ट केला मला, असा सपोर्ट मिळत गेला. आडीवर आडीवरून सपोर्ट मिळाला, कशातून तर हा सपोर्ट आहेच. त्यांचे आभार मानावे तर कमीच आहेत. प्रत्येक कार्यक्रम येतात, आपला कार्यक्रम मठ समजून कामं करतात सगळेजण.
म्हणजे कशेळी गावातील पण खूप सारे लोक तुम सपोर्ट करतात.
हो, पुष्कळ पुष्कळ कश सगळे सपोर्ट करतायत आणि त्यांच्या अनुषंगाने कार्यक्रम चालू आहेत.
अच्छा.
यथाशक्ती आम्हाला जसं होतं तसं आम्ही कार्यक्रम करतो आहे.
आणि तसंच मग आज कोणता प्रोग्राम आहे या ठिकाणी?
आज आपले समाधी मठाचे चोळप्पाचे चौथे वंशज जे नरेंद्र गुरुजी आहेत, ते आज स्वामींनी वापरलेल्या पादुका, ज्या स्वामींनी वापरल्या होत्या त्या पादुका ते घेऊन मठामध्ये येत आहेत.
हां.
त्या निमित्ताने सर्व भक्त मंडळी जमा झालेली आहे. त्या सर्वांचा मी आभारी आहे.
ओके. तर मित्र आता थोड्याच वेळात आहेत ना की स्वामी समर्थ समर्थांचे पादुका आता थोड्याच वेळात या ठिकाणी येतील या मठामध्ये. सा-, त्यांची आता वाट या ठिकाणी पाहत आहेत सर्वजण. हे बघा कशेळी गावातील भक्तगण आणि इथे आलेले आहेत, गाडी वगैरे पण त्यांची आलेली आहे.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म जगत्पालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ
समर्थ महाराज की जय.
आनंद
ननायक राजाधिराज योगीराज परब्रह्म जगतपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पादुकांचं आगमन झालेलं आहे.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ
दत्त महाराज की जय.
श्री स्वामी
स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. समर्थ समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ समाधी मठ मूळ स्थान येथून नित्य अभिषेकातील असलेले श्री स्वामी समर्थांचे पादुकांचे इथं आगमन झालेले आहे आपल्या इथं कशेळी गावात. थोड्याच वेळात अभिषेक पूजा संपन्न होईल, नंतर नैवेद्य होऊन महाआरती होईल आणि सर्वांना दर्शनाचा लाभ होईल.
कोपऱ्यात कोपऱ्यामध्ये बघा, मग कोपऱ्यात बघा पाठी
एक साधारणतः एक अर्धा तास यासाठी लागू शकतो. तर स्वामी भक्तांनी बसून घ्यावे, एक अर्धा तासाने सर्वांना दर्शन होईल.
कोपऱ्यात.
तर मित्र हो, अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांच्या पादुका या ठिकाणी या मठामध्ये, कशेळी गावच्या मठामध्ये आलेल्या आहेत आणि या पादुकांची आता पूजा अर्चा मठामध्ये होते आहे, त्याच्यानंतर आरती वगैरे.
स्नानं समर्पयामि, दधिस्नानं समर्पयामि, घृतस्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि.
सो असा एकंदर एक छोटासा कार्यक्रम इथे पुढे साजरा होईल. तर मित्र हो, आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.